नमस्कार, मी ताई लक्ष्मण sanap. माझं सासर निमगाव, माहेर वडजिरं. मी आता आहे ना लेकीचं आणि मुली आई लेकीचं गाणं बोलते, जाते वर्षी ओवी. माझं गाणं आवडल्यास मला लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. झाले बारा वर्ष ग सई बाई ग बाई, लेकी तुला वाढविता वाढविता गईता वाढविता, डोळ्याला येत पाणी ग सई बाई ग बाई, पाय जवायाचे दुता बाई धुता ग धुता बाई धुता, पाय जवायाचे धुता बाई धुता ग धुता बाई धुता, लाडक्या लेकीचा ग सई बाई ग बाई, लाडक्याला जुदा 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 ग जुदा जुदा जुदा, जावयाला दिला ग सई बाई ग बाई, पलंग गादी सुदा बाई सुदा ग सुदा गादी सुदा, जावयाला दिला ग सई बाई ग बाई, पान मळा पान खाया बाई खाया ग खाया बाई खाया, तांब्याचा हंडा गागर ग सई बाई ग बाई, लेकी तुला पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया, लेकी तुला पाणी वाया पाणी वाया ग वाया पाणी वाया, जावयाला दिलं ग सई बाई ग बाई, पाची बासन जवाया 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 जवाया, आता माझी मैना ग सई बाई ग बाई, सावी समई लावाया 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 लावाया, सावी समई लावाया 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 लावाया, सावी समई लावाया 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 लावाया, भरताराचं सुख ग सई बाई ग बाई, सुत सांग दोघी तिघी दोघी तिघी ग तिघी दोघी तिघी, गाठ बाशिंगाची ग सई बाई ग बाई, बाई माझी दा दूर उभी दूर उभी ग उभी दूर उभी, बाई माझी दूर उभी दूर उभी ग उभी दूर उभी, भरताराचं सुख ग सई बाई ग बाई, सुख सांग ग मायरी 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 मायरी, होती परघरा ग सई बाई ग बाई. याने दाडीली दुयेरी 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 दुयेरी. भरताराच सुख ग सई बाई ग बाई. सुख सांग आया बाया आया बाया ग बाया आया बाया. गाठ वासनाची ग सई बाई ग बाई. दूर उभी अनुसया अनुसया ग सया अनुसया. दूर उभी अनुसया अनुसया ग सया अनुसया. जावाई सोन ग सई बाई ग बाई. लेक नागलीच पान बाई पान ग पान बाई पान. सोयरन पाटील पाहिलं ग सई बाई ग बाई. मन झालं समाधान समाधान गदान समाधान. मन झालं समाधान समाधान गदान समाधान. गोरी माझी बाई ग सई बाई ग बाई. काळ्या सावळ्याला दिली बाई दिली ग दिली बाई दिली. मोत्या पवाळ्याची ग सई बाई ग बाई. बेसळ कोणी केली बाई केली ग केली बाई केली. बेसळ कोणी केली बाई केली ग केली बाई केली. धन्यवाद.